गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक या मैदानातील दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर लढत चालली. वरुण राजाचं आगमन आहे. पावसामध्ये सेमी दोन पोथे
दोन मध्ये लढत चालू.
अलीकडे चिक्या, पलीकडे लक्ष्मणराव, अलीकडे चिक्या आणि पलीकडे लक्ष्मणराव.
अतिशय सुंदर
लढत झाली काटाकी, परंतु शेवटच्या क्षणाला अनुभव कामी आला. सेमीफायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. तास क्रमांक तीन मधली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी शौर्य गोवकर लोणंद या गाडीचा.